आपण जर क्षेत्रफळाचा विचार केला तर भारताचं क्षेत्रफळ जवळपास बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर एवढं आहे. जवळपास जगातील दोन दशमलव चार दोन टक्के जमीन भारताकडे आहे. मात्र एवढं असूनही भारत हा क्षेत्रफळानुसार जगातील सातव्या क्रमांकाचा देश आहे. भारताची विभागणी जर बघितली तर राजकीयदृष्ट्या अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. या अठ्ठावीस राज्यापैकी जर आपण पहिले दहा राज्य बघितले क्षेत्रफळाच्या उतरत्या क्रमानुसार तर पहिल्या क्रमांकावर येत असतो राजस्थान, त्याच्यानंतर येत असतो मध्य प्रदेश आणि नंतर तिसऱ्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र येत असतो. मग चौथ्या क्रमांकावर जे आहे ते उत्तर प्रदेश, मग गुजरात, त्याच्यानंतर कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड आणि तमिळनाडू असा काहीसा हे भारतातील पहिली दहा राज्य क्षेत्रफळाच्या उतरत्या क्रमांकानुसार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
क्षेत्रफळानुसार आपण भारतातील राज्यांचा विचार केला तर सर्वप्रथम राजस्थान येत असतं व त्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि गुजरात. अर्थातच राजस्थान हे भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य असून आपल्या महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. राजस्थानच्या क्षेत्रफळाचा विचार करता हे तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर एवढं असून आपल्या ज्या पूर्ण भारताच्या क्षेत्रफळाचं जवळपास दहा दशमलव चार एक टक्के एवढं क्षेत्रफळ याने व्यापलेलं आहे. राजस्थानची राजधानी हे जयपूर असून पूर्वी म्हणजेच एकोणीसशे एकोणपन्नासच्या पूर्वी राजस्थानला राजपुताना राज्य म्हणून ओळखले जात होतं आणि हे भारताच्या वायव्य भागामध्ये स्थित आहे. जर आपण राजस्थान या भारतीय राज्याच्या क्षेत्रफळाची तुलना जगातील रिपब्लिक ऑफ कांगो या देशाशी करता येईल एवढं मोठं या राजस्थान या राज्याचं क्षेत्रफळ आहे असं आपल्याला म्हणता येईल.
भारताची समुद्रसीमा किंवा भारताची जलसीमा जर बघितली तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की भारताची समुद्रसीमा किती लांबी आहे त्याची. तर भारताला आपल्याला माहीत आहे की एकूण समुद्र किनारा जवळपास सात हजार पाचशे सतरा किलोमीटर एवढा लांबीचा आहे. या सात हजार पाचशे सतरा किलोमीटरपैकी जवळपास सहा हजार शंभर किलोमीटरचा समुद्र किनारा हा मुख्य भूमीला लाभलेला आहे. उरलेला जे आहे एक हजार चारशे सतरा किलोमीटर हा बेटालगत आहे, जसं अंदमान निकोबार हे द्वीपसमूह जे आहे यांच्याशी लागलेला आहे. आता भारतातनी जवळपास नऊ घटक राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. अर्थातच भारतातनी वर्तमानमध्ये एकूण अठ्ठावीस राज्य आहेत. त्या अठ्ठावीस राज्यापैकी नऊ राज्यांना आणि एकूण केंद्रशासित प्रदेश भारतात वर्तमानमध्ये आठ आहे, त्यापैकी चार केंद्रशासित प्रदेशांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. आपल्याला हे माहीत असलं पाहिजे. आता पहा, मुख्य भूमीला लाभलेला समुद्रकिनारा जे आहे ते आपल्याला माहीत आहे सहा हजार शंभर किलोमीटर आहे. या मुख्य भूमीला लाभलेला या समुद्रकिनाऱ्याला दोन भागामध्ये विभागता येते, एक भारताची पूर्व किनारपट्टी आणि एक भारताची पश्चिम किनारपट्टी. आता भारताच्या पश्चिम किनारपट्टीला एकूण पाच भारतीय राज्य लागलेले आहे, तर पूर्व किनारपट्टीला एकूण चार. ज्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवर जे लाभलेली चार भारतीय राज्य आहेत त्यामध्ये तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा आणि पश्चिम बंगाल येतं. तर पश्चिम किनारपट्टीला लाभलेले जे पाच भारतीय राज्य आहेत त्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ येत असतं.
यामध्ये गुजरातला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे तर गोवाला सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे राज्याच्या दृष्टिकोनातून. अशा प्रकारे ही भारतातील नऊ राज्य आहेत ज्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. आता त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर भारतात एकूण आठ केंद्रशासित प्रदेश आहे. त्या आठ केंद्रशासित प्रदेशापैकी चार केंद्रशासित प्रदेशांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. ज्या चार केंद्रशासित प्रदेशाला समुद्रकिनारा लाभलेला आहे ती खालीलप्रमाणे आहे: अंदमान निकोबार द्वीप समूह, लक्षद्वीप द्वीप समूह, त्याच्यानंतर दादर नगर हवेली व दमन द्वीप आणि पुदुचेरी. तर अशा प्रकारे हे भारताची जलसीमा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तर भारतातील क्षेत्रफळानुसार केंद्रशासित प्रदेशाचा क्रम जर बघितला तर वर्तमानमध्ये एकूण आठ केंद्रशासित प्रदेश भारतात आहे. तर सर्वप्रथम ज्याचा क्षेत्रफळानुसार पहिला क्रम येतो तो आहे लडाख, जो जम्मू आणि काश्मीरपासून निर्माण करण्यात आला, जो दुसऱ्या क्रमांकावर येत असतो. नंतर अंदमान आणि निकोबार, दिल्ली, नंतर दादर व नगर हवेली आणि दमन द्वीप यांचा क्रम येतो. नंतर पुदुचेरी, चंदीगड आणि लक्षद्वीप. अर्थातच लडाखचं क्षेत्रफळ सर्वाधिक असून हा एकोणसाठ हजार एकशे शेहेचाळीस चौरस किलोमीटर एवढा आहे, तर लक्षद्वीपचा बत्तीस चौरस किलोमीटर एवढा आहे. अशा प्रकारे हे भारतातील केंद्रशासित प्रदेशांचा क्षेत्रफळानुसार क्रम आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. भारताची विभागणी जी आहे प्राकृतिकदृष्ट्या पाच प्राकृतिक विभागामध्ये करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम पहिला प्राकृतिक विभाग आहे तो म्हणजे उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश, ज्याला आपण हिमालयाच्या पर्वतरांगा असे म्हणत असतो. त्याच्या दक्षिणेला उत्तर भारतीय मैदानी प्रदेश जो आहे हा दुसरा प्राकृतिक विभाग आहे. त्याच्या दक्षिणेला जर आपण बघितलं तर उलट्या स्वरूपाचा त्रिकोणाकृती एक प्रदेश आहे, त्यालाच आपण भारतीय पठारी प्रदेश म्हणत असतो किंवा दख्खनचे पठार म्हणून ओळखलं जात असतो. हा भारताचा तिसरा प्राकृतिक विभाग आहे. तर चौथा प्राकृतिक विभाग हा किनारपट्टीचा प्रदेश किंवा तटवर्तीय प्रदेश आहे. आणि पाचवा जो आहे तो आहे भारतीय बेटे. यामध्ये जे आहे अंदमान निकोबार सारखे जे बेट समूह बंगालच्या उपसागरामध्ये आहे, तसेच लक्षद्वीप सारखे बेट समूह जे अरबी समुद्रात आहे त्यांचा याचा समावेश होत असतो. अशा प्रकारे हे भारताचे पाच प्राकृतिक विभाग आहे. तर हिमालयाच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे आपण पर्वतश्रेणीचा क्रम बघू या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम पर्वत म्हणजे नेमकं काय, तर सभोवतालचे जे प्रदेश असते त्या प्रदेशापासून सापेक्ष बराच उंचावलेला आणि माथ्याशी अर्थात टोकाशी थोडीशी जागा असलेला भूभाग म्हणजे पर्वत होते. साधारणतः जेव्हा अनेक पर्वत आणि डोंगर एकमेकांना जोडले जात असतात तेव्हा त्यांना पर्वतश्रेणी असं म्हणतात. सर्वात उत्तरेकडे हिमालयातनी आहे हिंदुकुश पामीर कुनलून पर्वतश्रेणी, त्याच्या दक्षिणेला काराकोरम पर्वतश्रेणी, मग लद्दाख पर्वतश्रेणी, मग झास्कर पर्वतश्रेणी, मग पीर पंजाल पर्वतश्रेणी, मग धौलाधार पर्वतश्रेणी आणि सर्वात शेवटी शिवालिक पर्वतश्रेणी येत असते. तर जी शिवालिक पर्वतश्रेणी आहे ही हिमालयातील सर्वात दक्षिणेकडील पर्वतश्रेणी असून ही हिमालयातील सर्वात बाहेरची आणि कमी उंचीची तसेच तरुण पर्वतश्रेणी आहे.
आपण जर हिमालय पर्वतरांगेचे राजकीय व प्रादेशिक आधारावर आपण त्याची विभागणी अर्थातच हिमालयाचे उभे वर्गीकरण बघितले तर त्यासाठी आपण नद्यांचा आधार घेत असतो. जसे की सिंधू आणि सतलज या दोन नद्यांच्या दरम्यान जो हिमालयाचा भाग येत असतो त्याला आपण पंजाब हिमालय, तर सतलज ते काली नदीच्या दरम्यान येणाऱ्या हिमालयाच्या भागाला कुमाऊँ हिमालय म्हणत असतो. त्याचप्रमाणे काली ते तिस्ता नदीच्या दरम्यान नेपाळ हिमालय, ते तिस्ता ते ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या दरम्यान आसाम हिमालय येत असतं.
तर अशा प्रकारची काहीशी राजकीय आधारावर जे चार भागात वर्गीकरण केलेलं आहे हिमालयाचं, हे सर सिडनी बुराड यांनी केलेलं आहे. ते कोणतं? पंजाब हिमालय, कुमाऊँ हिमालय, नेपाळ हिमालय, आसाम हिमालय. हा त्यांचा अनुक्रमे विभागाचा क्रम आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे.
आपण जर विचार केला की द्वीपकल्पीय पठार किंवा द्वीपकल्प म्हणजे नेमकं काय, तर सर्वप्रथम आपल्याला माहीत असलं पाहिजे द्वीपकल्पाला आपण इंग्लिशमध्ये पेनिन्सुला म्हणत असतो. तर हा पेनिन्सुला जो शब्द आहे तो दोन लॅटिन शब्दापासून तयार झालेला आहे. पेन म्हणजे जवळजवळ आणि इन्सुला म्हणजे द्वीप. अर्थातच पेनिन्सुला म्हणजे जवळजवळ द्वीपासारखी दिसणारी भूमी असा काहीसा अर्थ होत असतो पेनिन्सुलाचा. भारतीय द्वीपकल्प हा पृथ्वीवरील सर्वात प्राचीन भूभागापैकी एक तर आहेच आहे. या भारतीय द्वीपकल्पाने भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी अडतीस टक्के भाग व्यापलेला आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे.
आपण जर भारतीय द्वीपकल्पीय पठाराचा विचार केला तर याचे दोन उपविभाग पडत असतात. त्याचे कारण आहे मुख्यतः नर्मदा नदी व शोण नदीमुळे. तर नर्मदा नदीचा जे उत्तरेकडील भाग आहे त्याला उत्तर भारतीय पठार म्हटलं जात असतं, त्यालाच आपण मध्यवर्ती उच्च भूमी म्हणत असतो. तर नर्मदा नदीच्या दक्षिणेकडील भागाला दक्षिण भारतीय पठार अर्थातच दख्खनचे पठार म्हणत असतो. आता हे नर्मदा नदीच्या उत्तरेकडील जो भाग आहे ज्याला आपण उत्तर भारतीय पठार किंवा मध्यवर्ती उच्चभूमी म्हणत असतो, त्यामध्ये अनेक उपपठार आहे. या पठारांचा जर आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम जर बघितला तर त्यामध्ये सर्वात पश्चिमेकडे येत असतं मेवाडचं पठार, त्याच्या पूर्वेकडे मावडा पठार, मग बुंदेलखंड पठार, बागेलखंड पठार, छोटा नागपूरचा पठार व शिलाँगचे पठार. शिलाँगच्याच पठाराला आपण मेघालयचे पठार असं म्हणत असतो. तर अशा प्रकारे हे महा भारतातील काही महत्त्वपूर्ण असे छोट्या पठारांचा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम आहे असं आपण म्हणता येईल.
उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे स्थान. तर सर्वप्रथम भारताच्या उत्तरेत जे हिमालयाच्या पर्वतरांगा आहे आणि भारतीय पठार ज्याला आपण भारतीय द्वीपकल्पीय पठार म्हणत असतो, याच्या दरम्यान जो पूर्व पश्चिम पसरलेलं मैदान आहे त्यालाच आपण उत्तर भारतीय मैदानी प्रदेश असे म्हणत असतो. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाची जी निर्मिती आहे ते गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रा या नद्या आणि त्यांच्या उपनद्याच्या गाळांमुळे निर्माण झालेला आहे. तसंच या उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातील गंगेच्या मैदानाला आपण भारतीय संस्कृतीचे माहेरघर सुद्धा म्हणत असतो. याचा जर आपण पूर्व पश्चिम विस्तार बघितला तर याचा विस्तार पश्चिमेकडे राजस्थानपासून पूर्वेकडे आसामपर्यंत झालेला आहे. आणि या उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाने भारतात जवळपास राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल आणि आसाम यासारखा एक विस्तीर्ण प्रदेश व्यापलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तशा स्वरूपाचं हे उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचं जे आहे भौगोलिक स्थान आहे.
अंदमान आणि निकोबार बेट समूहातील सर्वोच्च शिखर. तसं तर अंदमान आणि निकोबार बेट समूह हे भारतातील एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी पोर्ट ब्लेअर आहे. अंदमान आणि निकोबार बेट समूहातील जर अंदमान बेट समूहाचा विचार केला तर याचे दोन भागात विभागणी होत असते, मोठा अंदमान आणि लघु अंदमान. यातील मोठा अंदमानाची पुन्हा विभागणी होत असते उत्तर अंदमान, मध्य अंदमान आणि दक्षिण अंदमान.
यातील उत्तर अंदमानावर जे आहे सॅडल नावाचं एक शिखर आहे ज्याची उंची सातशे बत्तीस मीटर आहे आणि हे सॅडल नावाचं शिखर जे आहे ते अंदमान आणि निकोबार बेट समूहातील तसेच अंदमान बेट समूहातील सर्वोच्च शिखर आहे. मात्र जर निकोबार बेट समूहाचा आपण वेगळ्या स्वरूपात अभ्यास केला तर निकोबार बेट समूहातील ग्रेट निकोबारवर माउंट थुलियर नावाचं एक शिखर आहे ज्याची उंची सहाशे बेचाळीस मीटर आहे आणि हे निकोबारमधील सर्वोच्च शिखर आहे. अशा स्वरूपात अंदमान आणि निकोबारमधील सर्वोच्च शिखर जे आहे ते आहे सॅडल शिखर. त्याच्यानंतर आपण फक्त अंदमान बेट समूहाचा विचार केला तरीही सॅडलच शिखर हे सर्वोच्च पर्वत शिखर आहे आणि निकोबार या बेट समूहावरील सर्वोच्च शिखर माउंट थुलियर आहे. भारताचा उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम लांबीमध्ये एकूण कितीचा फरक आहे? तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की जगातनी भारत जो आहे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सातव्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे. तरीसुद्धा भारताचं क्षेत्रफळ हे फक्त बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर एवढंच आहे. जर आपण भारताचा उत्तर दक्षिण विस्तार अर्थातच लांबी बघितली तर ती जवळपास तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर असून भारताची पूर्व पश्चिम लांबी जी आहे जवळपास दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर एवढी आहे. याचाच अर्थ या दोघातील फरक जवळपास दोनशे एक्क्याऐंशी किलोमीटर एवढा आहे. अर्थातच भारताची उत्तर दक्षिण लांबी जी आहे पूर्व पश्चिम लांबीपेक्षा दोनशे एक्क्याऐंशी किलोमीटर एवढ्या अंतराने मोठी आहे. म्हणजेच भारताची उत्तर दक्षिण लांबी हे पूर्व पश्चिम लांबीपेक्षा जास्त आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
तर भारतातील चारही टोकावरील ठिकाणांचा विचार केला तर सर्वप्रथम भारताच्या सर्वात पश्चिमेकडील ठिकाणाचा विचार केला ते आहे गुजरात राज्यातील घोर मोठा. त्याचप्रमाणे भारतातील सर्वात पूर्वेकडील ठिकाणाचा विचार केला तर तो आहे अरुणाचल प्रदेश या भारतीय घटक राज्यातील किबितू. आणि उत्तर आणि दक्षिणचा विचार केला तर सर्वप्रथम उत्तरेकडील बघितला तर तो आहे आपला लडाख केंद्रशासित प्रदेशातील इंदिरा कोल, काही वेळा दफ्तर हे सुद्धा दिलं जात असते. तर दक्षिणेकडील विचार केला सर्वात दक्षिणेकडील ठिकाण भारतातील तर याचे दोन उत्तरं देऊ शकतो. एक भारतातील मुख्य भूमीवरचा विचार केला तर ते आहे तमिळनाडू या घटक राज्यातील कन्याकुमारी. तर दुसरं जे आहे पूर्ण भारतातील संपूर्ण भारतातील सर्वात दक्षिणेकडचं ठिकाण ते म्हणजे अंदमान निकोबार द्वीप समूहावरील इंदिरा पॉईंट.
भारताच्या राजकीय भूगोलाचा विचार करता आपल्याला माहित आहे की भारताची विभागणी एकूण अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेशात करण्यात आली आहे, हे आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे. मात्र जो प्रत्येक भारतीय राज्य व केंद्रशासित प्रदेश आहे त्याची एक किंवा अनेक राजधानी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यातील एक महत्त्वपूर्ण राज्य म्हणजे अरुणाचल प्रदेश असून हे भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य आहे व त्याची राजधानी इटानगर आहे, हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं. मात्र कोहिमा जर हे आपण ठिकाण विचार केलं तर हे भारतातील नागालँड या राज्याची राजधानी असून हे ठिकाण इटानगरच्याही पूर्वेस स्थित आहे. तसेच भारतातील कोणत्याही राज्याच्या राजधानी ठिकाणीपेक्षा पूर्वेस स्थित आहे. म्हणूनच आपण असं म्हणतो की कोहिमा हे भारतातील सर्वात पूर्वेकडील राजधानी आहे.
भारताची प्रमाणवेळ तर भारताची प्रमाणवेळ ही ब्याऐंशी तास तीस मिनिट पूर्व रेखावृत्त आहे, जे भारतातील उत्तर प्रदेश या राज्यातील प्रयागराज जवळील मिर्झापूर या शहरावरून जात असते.
तसं तर भारताची जे प्रमाण वेळ आहे ही G M T Greenwich mean टाईमपेक्षा साडेपाच तास पुढं आहे. अर्थातच जी एम टीवर जर दुपारचे बारा वाजले तर भारतात संध्याकाळचे साडेपाच वाजले असं म्हणावं लागेल. भारताची प्रमाण वेळ ही भारतातील पाच घटक राज्यातून जात असतं. ती घटक राज्य खालीलप्रमाणे आहे. पहिला आहे उत्तर प्रदेश, दुसरा मध्य प्रदेश, तिसरा छत्तीसगड, चौथा ओडिसा आणि पाचवा आंध्र प्रदेश. तर अशा पाच भारतीय राज्यातून भारतीय प्रमाण वेळ जाते.
भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठी पाच जिल्हे. तसं तर भारत हा अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशामध्ये विभागण्यात आलेला आहे, परंतु ही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश पुन्हा जिल्ह्यात विभागण्यात आलेले आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसपर्यंत भारतात एकूण सातशे सहासष्ट जिल्हे आहे. या सातशे सहासष्ट जिल्ह्यापैकी जर भारतातील क्षेत्रफळाच्या नुसार सर्वात मोठी पाच जिल्हे बघितली तर पहिल्या क्रमांकावर गुजरात राज्यातील कच्छ हा जिल्हा येत असतो. दुसऱ्या क्रमांकावर जो आहे तो लडाख केंद्रशासित प्रदेशामधील लेह, तर तिसऱ्या क्रमांकामध्ये राजस्थानमधील जैसलमेर, पुन्हा राजस्थानमधील बिकानेर हा चौथ्या क्रमांकावर, तर पाचव्या क्रमांकावर राजस्थानमधील बारमेर हा जिल्हा येत असतो. जर आपण भारतातील सर्वात लहान जिल्हा बघितला क्षेत्रफळानुसार तर तो आहे पुदुचेरी केंद्रशासित प्रदेशामधील माहे. तर अशा प्रकारे ही भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठी पाच जिल्हे आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा. तर सर्वप्रथम वर्तमानमध्ये भारतात एकूण अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रत्येक घटक राज्य आणि प्रत्येक केंद्रशासित प्रदेश हे प्रशासकीय दृष्टीने जे आहेत तर जिल्ह्यातनी विभागणी करण्यात आलेले आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र हा घटक राज्य जो आहे तो भारतातील अठ्ठावीस घटक राज्यापैकी एक असून याचे विभाजन एकूण छत्तीस जिल्ह्यातनी करण्यात आलेले आहे. तशाच प्रकारे जर बघितलं तर पुदुचेरी हा एक केंद्रशासित प्रदेश आहे ज्यामध्ये ज्याची विभागणी चार जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ती जिल्हे खालील प्रकारे आहे. तर त्यातील पहिला जिल्हा जो आहे तो आहे पुदुचेरी, दुसरा आहे यामन, तिसरा आहे कलिकत आणि चौथा आहे माहे. तर माहे हा जो जिल्हा आहे हा भारतातील सर्वात लहान जिल्हा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने.